आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व स्तरातली विचारवंत मंडळी, त्यासोबत सोबतच विचारधारेचे इम्प्लिमेंटेशन करणारी मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाली. म्हणजे या ठिकाणी गर्दी नाही तर दर्दी लोक आहेत. कोणते दर्दी आहेत? विचारधारेचे दर्दी आहेत. आणि म्हणून ह्या सर्व विचारधारेच्या दर्दी लोकांचं मी आयुष्मान संग्राम सर यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्ताने, बर्थडे निमित्ताने आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलात याबद्दल अंतःकरणपूर्वक आभारही मानतो. यानंतर मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातच नव्हे तर भारताच्या अनेक राज्यामध्ये ज्यांनी आपल्या विचारधारेनं बहुजन समाजाला नेमकेपणानं, स्पष्टपणानं जागृत केलं, जागृत करताहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ते जरी व्यवसायाने डॉक्टर असले तरी संत साहित्य, महापुरुषांच्या साहित्यावर त्यांची निष्ठा आहे आणि महापुरुषांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी, इम्प्लिमेंट करण्यासाठी ते वाहक म्हणून काम करतात. म्हणजे बहुजन समाजाचा भार उचलण्याचं काम करतात. असे माननीय डॉक्टर आर जी सय्यद साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं अतिथी स्थान ग्रहण करावं. त्यासोबतच सत्यशोधक विचारधारेचा वारसा सामूहिकपणे चालवण्याची जबाबदारी जे महाराष्ट्राच्या अविकसित जिल्ह्यांमध्ये चालवतात, म्हणजे विचारधारेच्या दृष्टीने अविकसित असे माननीय ॲडव्होकेट महेंद्रजी शिंदे हे सत्यशोधक विचाराचं काम करतायत, सोबत वकिली करतायत. ते फार मोठ्या नोकरीमध्ये होते, परंतु या सत्यशोधक विचाराच्या कामाने माणूस झपाटला की मग तो घरादाराची, नोकरीची पर्वा करत नाही. असे माननीय महेंद्रजी शिंदे यांनाही विनंती करतो आपण अतिथी स्थान ग्रहण करावे.
त्यासोबत सोबतच मला अत्यंत सांगायला आनंद होतोय की कार्यव्यस्ततेमुळे आणि बहुजन समाजाच्या उत्थानासाठी निरंतर कार्यरत राहणारे कार्यकर्ते, आता जो काळ आहे तो अटीतटीचा, विचारधारेच्या अटीतटीचा, एक मानवतावादी विरोधी विचारधारा आणि एक मानवता दायी विचारधारा, या विचारधारेचा तर मानवता द्रोही विचारधारेला परास्त करण्यासाठी जे काम करतायत, म्हणून काही कार्यकर्ते आलेले नाही. इथं आलेच असते, परंतु ते निश्चितच काही महत्त्वाच्या कामात आहेत आणि म्हणून या ठिकाणी विशेष करून.